श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. कोणत्याही देशाच्या आर्थिक विकासात पर्यटन व्यवसायाचा मोठा वाटा असतो. पर्यटनाच्या माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगाराचीही निर्मिती होत असते. पर्यटन वाढीसाठी राज्य सरकारनं नुकतंच पर्यटन धोरण जाहीर केलं. आज 27 सप्टेंबर अर्थात जागतिक पर्यटन दिन. त्यानिमित्त काय आहे राज्याचं पर्यटन धोरण, पर्यटन विकासाकरता आणि त्यावर अवलंबून असलेले व्यवसाय आणि रोजगार यांच्या वाढीकरता त्यात काय उपाययोजना आहेत, याबाबत आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेऊया. श्रोतेहो, थकलेल्या शरीराला आणि मनाला प्रफुल्लित करण्याची किमया निसर्गात आहे. निसर्ग पर्यटन थकलेल्या मनाला केवळ ऊर्जाच देतं असं नव्हे, तर देशाची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठीही हातभार लावतं. भारताला नैसर्गिक, धार्मिक आणि ऐतिहासिक असा वैविध्यपूर्ण वारसा आहे. भारतातल्या प्राचीन पर्यटन स्थळांना मोठ्या संख्येनं देशोदेशीचे पर्यटक भेटी देत असतात. या पर्यटन व्यवसायातूनच देशाला आणि राज्यातल्या व्यवसाय आणि रोजगाराला बळकटी मिळत आहे. पर्यटन स्थळांचा विकास व्हावा, त्याद्वारे पर्यटन वाढून व्यवसाय आणि रोजगार वृद्धी व्हावी, यासाठी केंद्र आणि राज्य सरकार नेहमीच विविध योजना राबवत असतं. MAHARASHTRAतल्या पर्यटन विकासाकरता राज्य सरकारनं नुकतंच पर्यटन धोरण जाहीर केलं. राज्याला मोठा सांस्कृतिक वारसा आहे. राज्यात युनेस्कोनं जाहीर केलेली 5 वारसा स्थळं आहेत. 300च्याहून जास्त किल्ले आहेत. राज्यातल्या पर्यटन स्थळांच्या विकासाकरता राज्याच्या पर्यटन धोरणात उपाययोजना करण्यात आल्या असल्याचं पर्यटन विभागाचे संचालक डॉक्टर BN Patil यांनी आकाशवाणीला सांगितलं.
आपला जर पर्यटनाची क्षमता पाहिली तर आज MAHARASHTRA पर्यटनाचं जे आपल्या GDP मध्ये म्हणजे MAHARASHTRAच्या सकल उत्पादनात जो भाग आहे तो साधारणतः 7% आहे आणि आपण $26 बिलियन आपला पर्यटनाचा सहभाग राज्याच्या उत्पादनात आहे. म्हणजे जवळजवळ आपण 6 मिलियन लोकांना पर्यटन क्षेत्राच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला आहे. राज्याच्या लोकसंख्येच्या 8% आहे. पर्यटन वाढीचा जर लक्षात घेतला जो सध्या 9 ते 10% वाढतोय, आपण त्याची कॅपॅसिटी आणि त्याचा जो वेग आहे तो वाढवण्याचा 25% प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त जॉब अजून कसे तयार करता येतील त्याच्यावर आपलं हे आहे. आता जे नुकतंच पर्यटन धोरण आपण जाहीर केलेलं आहे, ज्या पर्यटनाद्वारे धोरणामध्ये आपण जास्तीत जास्त सार्वजनिक PPP model म्हणजे सार्वजनिक भागीदारीने पर्यटन क्षेत्र कसं वाढवता येईल याच्यासाठी मुबलक अशा सवलती आपण या धोरणाद्वारे दिलेल्या आहेत. यामध्ये कोणीही व्यक्ती त्याच्या खाजगी जागेवर पर्यटनासंबंधित काही घटकासंबंधित व्यवसाय सुरू करून ते इन्सेंटिव्हला पात्र होऊ शकतात. यामध्ये त्यांना जी भांडवली गुंतवणूक असेल त्याच्या 30% आपण त्यांना परतावा देतो. तसेच GST, stamp duty, परत त्यांना जे सस्टेनेबल आणि शाश्वत पर्यटनाविषयी काही सुधारणा करायच्या असतील त्यांच्या एक्झिस्टिंग युनिटमध्ये किंवा नवीन युनिटमध्ये, त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांना सवलती दिलेल्या आहेत. आपल्या राज्याचं जर कल्चरल हेरिटेज पाहिलं तर आपल्या राज्यात 5 युनेस्कोने जाहीर केलेले जागतिक वारसा स्थळे आहेत. त्याचबरोबर 390 फोर्ट आहेत जे छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला समृद्ध असा इतिहास आपल्याला दाखवतात. 3 ज्योतिर्लिंग आहेत, 6 नॅशनल पार्क आहेत, 50 वाईल्ड लाईफ सँक्च्युरी आहेत आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे आपल्याला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. आणि या समुद्र किनाऱ्यावर लगतच अजून आपल्याकडे पश्चिम घाटाचं एक जागतिक वारसा स्थळ म्हणजे जे नैसर्गिक वारसा स्थळ आहे ते सुद्धा आपल्याला राज्याला लाभलेलं आहे. आपलं राज्य असं एकच राज्य आहे की जिथं आपल्याला जलदुर्ग आहे, इतर कुठल्याही राज्यात इतरत्र असे जलदुर्ग उपलब्ध नाही आहेत. आपण त्यामुळे एक कोस्टल हार्बर म्हणजे हार्बर टुरिझम जे समुद्राच्या द्वारे पर्यटन कसं आपल्याला वाढवता येईल त्याच्या दृष्टीने सुद्धा आपण विचार करतोय. आपलं जे टार्गेट आहे की 10 वर्षात या पॉलिसीद्वारे जवळजवळ 1 लाख कोटी पर्यंतची इन्व्हेस्टमेंट आपल्याला गुंतवणूक खाजगी क्षेत्रातनं आपण नियोजित केलेली आहे आणि या दरम्यान या गुंतवणुकीद्वारे आपण जवळजवळ 18 लक्ष रोजगार निर्मिती प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या निर्माण करणार आहोत. एक पर्यटक जेव्हा MAHARASHTRA त येतो तो कमीत कमी 5 प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रोजगार त्या क्षेत्रात निर्मिती करत असतो. त्यामुळे आपण भागात जे कृषी पर्यटन आहे त्याच्यासाठी जास्त आपण योजना किंवा सवलती देण्यात आहोत.
श्रोतेहो, राज्यभरात विद्यार्थ्यांचे टुरिझम क्लब स्थापन करण्यात आले आहेत. त्याद्वारे पर्यटनाचे राजदूत निर्माण करण्यात येत असल्याचंही पर्यटन विभागाचे संचालक डॉ. पाटील म्हणाले.
MAHARASHTRAत आपण सर्वोत्तम टुरिझम विलेज म्हणजे पर्यटन गाव, या पर्यटन गावामुळे त्या गावाची रोजगार निर्मिती होईल आणि गावातले जे आकर्षण आहे, जे अनुभवात्मक पर्यटन आहे, त्या पर्यटनाला जास्तीत जास्त वाव देऊन त्या गावातली जी पर्यायी उत्पादनाचे साधन आहेत पर्यटनाच्या माध्यमातून ते जास्तीत जास्त कसे आपल्याला उपलब्ध करून देता येतील त्याच्याकडे पण आपण या धोरणाद्वारे किंवा आपली जी पर्यटन विभागाची पर्यटन संचालनाची वाटचाल आहे तिचा मुख्य रोख तो आहे. आता असंही नको व्हायला की आपण पर्यटन वाढीबरोबर आपले जे इको टुरिस्ट डेस्टिनेशन आहेत किंवा जे नैसर्गिक वारसा स्थळ आहेत त्याचं डिग्रेडेशन पण होता कामा नये किंवा एखाद्या पर्यटन क्षेत्राची नैसर्गिक हानी न होता आपल्याला ते सुवर्णमध्य साधून पर्यटनही वाढले पाहिजे आणि त्याची जी नैसर्गिक सौंदर्य आहे आणि नैसर्गिक वारसा आहे तो पण अबाधित राहून पर्यटकांना त्याचा आनंद कसा देता येईल त्याबाबतही आपण नियोजन खूप चांगलं केलेलं आहे. त्यांची कॅरिंग कॅपॅसिटी सुद्धा आपण तयार करून पर्यटन क्षेत्रावर जास्त भार येणार नाही याचाही आपण विचार केलेला आहे. यासाठी आपण राज्यात विविध कॉलेजेस आणि विद्यालयांमध्ये युवा टुरिझम क्लब आपण स्थापन केलेले आहेत. आज आपण 1200 युवा टुरिझम क्लब स्थापन केलेले आहेत. या मागचा उद्देश असा आहे की जी नवीन पिढी आहे त्यांना आपण एक पर्यटनाचे राजदूत निर्माण करत आहोत या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमार्फत, जेणेकरून आपल्याला एक शाश्वत पर्यटनाचे जे धोरण आहे, शाश्वत पर्यटन जे आपल्याला पुढच्या पिढीसाठी न्यायचं आहे त्याची चांगल्या प्रकारे मुहूर्तमेढ होईल आणि या विद्यार्थ्यांमध्ये ते चांगल्या प्रकारे ते संकल्पना बिंबवली जाईल. याचबरोबर जे सगळे प्रत्येक पर्यटन स्थळावर स्वच्छता राखणे, तिथं कुठले प्लास्टिकचे किंवा जे अविघटनशील कचरा आहे तो कुठेही न फेकता त्याची विल्हेवाट शास्त्रीय पद्धतीने कचरा कुंडीत करणे, तिथून पुढे त्याची विल्हेवाट योग्य ठिकाणी करणे आणि जेणेकरून ते पर्यटन स्थळ आकर्षित कसं राहील आणि त्याची नैसर्गिक जे मूल्य आहे ते कसं अबाधित राहील याबाबतही सुद्धा आपण प्रयत्न करत आहोत. आपण त्यासाठी पर्यटन मित्र हा कन्सेप्ट सुद्धा राबवत आहोत. प्रत्येक मुख्य जे पर्यटन क्षेत्र आहेत, पर्यटन स्थळ आहेत, तिथं पर्यटन मित्रांची आपण नियुक्ती करून या बाबतीत ते पर्यटन स्थळ कसं स्वच्छ राहील, त्या पर्यटन स्थळावर सर्व माहिती त्याच्या ठिकाणी कशी देता येईल याचा आपण विचार करतोय.
श्रोते हो, राज्याच्या पर्यटन धोरणाद्वारे पर्यटन स्थळांचा नियोजनबद्ध विकास होऊन रोजगारातही वाढ होण्याचा आशावाद पर्यटन क्षेत्र अभ्यासक उमाकांत तासगावकर यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केला.
MAHARASHTRA मध्ये साधारणपणे 5 कोटी पर्यटक भेट देतात निरनिराळ्या वास्तूंना किंवा निरनिराळ्या आपल्याकडच्या समुद्रकिनारे किंवा वन्यजीवन किंवा जे आपल्याकडे विविध तऱ्हेची लेणी आहेत त्या सगळ्यांना साधारणपणे भारतातून किंवा ज्याला आपण डोमेस्टिक टुरिस्ट म्हणतो इंग्रजीत, तर साधारणपणे 5 कोटी लोक यामध्ये भेट देत असतात आणि दरवेळेला या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत असतात. या दृष्टिकोनातून MAHARASHTRA सरकारने एक चांगलं धोरण आखलेलं आहे, ते म्हणजे स्थानिक लोकांना उत्तेजन द्यायचं, त्याचप्रमाणे स्थानिक लोकांना रोजगार मिळावा आणि त्यांच्या हस्तकला किंवा तिथे बनणाऱ्या विविध वस्तू या पर्यटकांना विकता याव्यात याकरता त्यांची धडपड असते आणि ती यशस्वीपणे होत आहे. उदाहरणार्थ औरंगाबादची हिमरू शाल ही पर्यटकांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. म्हणजे केवळ परदेशी पर्यटकातच नव्हे तर भारतातल्या इतर राज्यातल्या पर्यटकांमध्ये देखील ती लोकप्रिय आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे निरनिराळ्या तऱ्हेचे उदाहरणार्थ MAHARASHTRA मध्ये बनणारी पैठणी ही सुद्धा अतिशय लोकप्रिय होतीये. विशेषतः पैठणी अनेक मालिकांमधून आणि अनेक चित्रपटांमधून आल्यामुळे त्याचं सौंदर्य जास्त वाढलंय असं आपल्याला म्हणता येईल. अर्थात सौंदर्य आणि किंमतही जास्त वाढत असते हा भाग वेगळा. तर त्यामुळे स्थानिकांना भरपूर रोजगार मिळतो हे एक महत्वाचं त्यातलं उद्दिष्ट आहे आणि ते पूर्ण होताना दिसतंय. त्याचप्रमाणे छोट्या छोट्या उद्योगांना उत्तेजन देणं आणि मोठमोठी हॉटेल्स किंवा करमणुकीची साधनं म्हणजे ज्याला आपण इंग्रजीत एंटरटेनमेंट इंडस्ट्री म्हणतो, तर त्यामध्ये निराळे थीम पार्क आणि इतर काही गोष्टी या सगळ्यांना आपण जास्तीत जास्त उत्तेजन देत असतो आणि हे अशा तऱ्हेचं उत्तेजन मिळणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ आपल्याकडे MAHARASHTRA मध्ये आता उदाहरणार्थ पुण्यामध्ये राजा केळकर म्युझियम आहे किंवा इतर अनेक संग्रहालय आहेत, ती पण अतिशय सुंदर आहेत आणि लोकांनी ते मुद्दाम जाऊन बघावेत. त्याचप्रमाणे माझी अशी एक सूचना आहे की MAHARASHTRA सरकारने जी दुर्लक्षित स्थानं आहेत, उदाहरणार्थ आपल्याकडे अनेक ठिकाणी उदाहरण 40 गावला पाटणादेवी या नावाचं मंदिर आहे आणि तिथे अनेक तऱ्हेची लेणी आहेत. तसंच निरनिराळे काही किल्ले महाराजांचे, शिवाजी महाराजांचे दुर्लक्षित आहेत, त्याकडे उत्तम लक्ष दिलं पाहिजे आणि त्यामुळे तो MAHARASHTRA सरकारला सुद्धा एक उत्तम पैसे मिळवण्याचा मार्ग उपलब्ध होऊ शकेल आणि लोक आनंदाने येतील आणि तिकडे पैसे खर्च करतील, यामुळे स्थानिक लोकांना भरपूर रोजगार मिळेल. आणि अशा तऱ्हेचं आपलं आता धोरण आखलं गेलेलं आहे की ज्या बड्या इंडस्ट्रीज आहेत, जे बडे हॉटेल्स वाले आहेत किंवा जे बडे सुविधा निर्माण करणारे ट्रान्सपोर्ट आहेत, एअरलाईन्स आहे, या सगळ्यांना उत्तेजन देणे हे तर आपलं धोरण आहेच आणि ते अनेक वर्षांपासून आहे. परंतु आता गेल्या काही वर्षात त्यांनी अधिक गती घेतलेली दिसतीये आणि अशा पद्धतीच्या धोरणांमधनं अनेक अनेक लोकांना जास्तीत जास्त रोजगार मिळतो, स्थानिक लोकांना सुद्धा रोजगार मिळतो. आणि पर्यटन दिनाचं हेच फार महत्वाचं आहे की याकडे पर्यटन दिनाद्वारे लक्ष दिलं जातं. यावर्षी पर्यटन दिनाची जी जागतिक संकल्पना आहे, ज्याला आपण इंग्रजीत थीम म्हणतो, ती आहे पर्यटन आणि शांतता. सध्या जगाला शांततेची अतिशय गरज आहे आणि त्यामुळे युनायटेड नेशन्सनी, संयुक्त राष्ट्रांनी पर्यटन आणि शांतता, टुरिझम अँड पीस ही संकल्पना यावर्षी राबवण्याचं ठरवलेलं आहे. सगळीकडे युद्ध चालू आहेत आणि अशा वेळेला शांतता असणं हे फार महत्वाचं आहे, ही पण गोष्ट तितकीच खरी. आणि त्या दृष्टिकोनातून पर्यटन उद्योग देखील काम करत आहे, ही पण अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
श्रोते हो, पर्यटनाद्वारे रोजगार निर्मिती करत असताना निसर्गाचा, प्राचीन वारसाचं जतन होईल आणि त्याला कोणताही धोका पोहोचणार नाही, त्यांचं संवर्धन होईल, यासाठी प्रत्येकानं जागरूक राहिल्यास निसर्गाचा समतोलही राहील आणि पर्यटनाची पर्वणीही साधता येईल हे निश्चित. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. त्यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य भारती गांधी लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन गौरी देशमुख.